हातांचं सौंदर्य वाढवण्यासाठी महिला हातावर मेहंदी काढतात. कोणताही सण असो वा समारंभ, हातांवरील मेहंदीशिवाय संपूर्ण लुक हा अपूर्ण दिसतो. त्यामुळे थोडी तरी का होईना महिला हातावर मेहंदी काढतातच. तुम्ही सुद्धा काढत असाल, पण तुम्हाला हे माहिती आहे का की हातावर आपण जी मेहंदी काढतो ती त्वचेसाठी हानिकारक ठरू शकते. हल्ली बाजारात मिळणारी मेहंदी केमिकलपासून तयार केलेली मिळते, जी आपल्या त्वचेवर विपरीत परिणाम करणारी ठरू शकते. फार पूर्वी घरात मेहंदी दळून तयार करण्यात येत होती. कालांतराने मेहंदी तयार करण्यासाठी मशीनचा वापर होऊ लागला. आता तर बाजारात मिळणारी मेहंदी केमिकलयुक्त असते, ज्यामुळे हाताला खाज येणं, रॅशेस अशा समस्या उद्भवू शकतात. अनेक महिलांना हातावरील मेहंदी गडद झालेली आवडते, पण या गडद रंगामागे केमिकलचा वापर हे कारण असू शकतं. केमिकलपासून तयार करण्यात आलेली mehndi P P D, diamine, ammonia, hydrogen सारख्या घातक रसायनांचा वापर करून तयार करण्यात आलेली असते, ज्यामुळे त्वचेच्या समस्या उद्भवू शकतात. आता पाहूयात की केमिकल मेहंदी वापरण्याचे दुष्परिणाम कोणते आहेत. केमिकलचा वापर करून तयार करण्यात आलेल्या मेहंदीमुळे हाताला खाज सुटणं, जळजळ, रॅशेस अशा त्वचेच्या विविध समस्या जाणवू शकतात. त्यामुळे मेहंदी खरेदी करण्यापूर्वी ती केमिकलने तयार केलेली आहे की नाही हे नक्की तपासा आणि मगच हातांवर आणि केसांसाठी मेहंदीचा वापर करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.